पुरुषांमधील डिप्रेशन थोडं वेगळं असतं, ते ओळखायला शिका. कधीकधी पुरुषांना डिप्रेशन असल्याचं समजतही नाही. लहान सहान गोष्टींवरून चिडचिड वाढते, पटकन राग यायला लागतो, भांडणं वाढतात, सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टींवरून वाद व्हायला लागतात, भावना दडपण्यासाठी धोकादायक वर्तन करतात, जसं की बेफान गाडी चालवायची, जुगार खेळणं किंवा अनावश्यक धाडस करणं, वेगवेगळ्या स्टंटबाजी करणं. भावनिक तणाव सांभाळण्यासाठी ते दारू पिणं, सिगारेट किंवा इतर व्यसनांकडेही वळतात. स्वतःला सतत कामात गुंतवून घेतात, जेणेकरून भावना टाळता येतील. शारीरिक प्रॉब्लेम नसताना देखील डोकेदुखी, पाठदुखी, पोटाचे विकार हे सगळं वाढायला लागतं. लोकांपासून लांब जातात, मित्रपरिवाराला टाळतात. ज्या गोष्टीत कधी त्यांना आनंद देत होत्या त्या गोष्टींमध्ये त्यांना आता रसही उरत नाही. सगळं आयुष्य नीरस वाटायला लागतं. कॉन्सन्ट्रेशन करता येत नाही, कामं अपूर्ण राहतात, आतून भावना शून्य वाटतं, कुठेच जोडले पण वाटत नाही, काहीही महत्त्वाचं उरत नाही. आता ही सर्वच लक्षणं एकामध्ये दिसतील असं नाही, पण यापैकी काही थोडीफार लक्षणं जर वाटत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचं कुणी या मानसिक अवस्थेतून जात असेल, डिप्रेशनमध्ये असेल तर प्रोफेशनल्सची मदत घ्या. माझ्याजवळ व्यक्त होऊ शकता. मी आपल्याला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी नक्की मदत करेन. आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिससाठी तुमचा कॉल बुक करू शकता. त्यासाठी WhatsApp करा किंवा कॉल करा 8010093939 या नंबरवर.